नमस्कार मंडळी. मंडळी, काल वंजारा आणि बंजारा समाजाचा एक मोठा मेळावा पार पडला, एक मोठी सभा पार पडली आणि त्या सभेमध्ये अनेक दिग्गज असे नेते त्या ठिकाणी आले होते. मग बजरंग आप्पा असतील, त्यानंतर सुरेश धस असतील, त्यानंतर मराठा समाजाचे काही नेते असतील आणि धनंजय मुंडे, असे सर्व दिग्गज नेते त्या ठिकाणी मेळाव्यासाठी आणि समर्थन देण्याकरता आला होते. जे बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात आरक्षण मिळावं अशा तो पद्धतीचा मेळावा होता. एक मोठी बैठक पार पडली होती, एक सभा मोठी पार पडली होती आणि त्या सभेमध्ये धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून भाषणात सांगण्यात आलं की बंजारा आणि वंजारा समाज एकच आहे, अशा पद्धतीचं ते विधान होतं. आणि त्यानंतर बंजारा आणि वंजारा समाज त्या ठिकाणी आक्रमक झाला आणि त्यांनी घोषणाबाजी सुद्धा केली. परंतु जे काही धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून विधान झालं किंवा बंजारा आणि वंजारा समाज एकच आहे अशा पद्धतीचं ते विधान होतं, हे ठरवून केलं होतं की मग यामागे काही राजकारण होतं की मग हे सहज बोलून गेलेला शब्द होता. आणि त्याचबरोबर मराठा समाजाला जे काही हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून समाजाला काही आरक्षण मिळालेलं आहे, त्या आरक्षणचा फायदा, हैदराबाद गॅझेटचा फायदा नेमका कोणाकोणाला, कोणत्या कोणत्या समाजाला यामध्ये होणार आहे आणि जरांगे पाटील यांचं नेमकं म्हणणं काय, या विषयावरती आपण थोडक्यात एक नजर आणि एक विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी बंजारा आणि वंजारा समाज हा अनेक दिवसापासून आरक्षणात होता, म्हणजे ओबीसी आरक्षणात होता आणि त्या समाजाचं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने आमचाही समाज मागासलेला आहे, कित्येक वर्षापासून आम्ही कुठेतरी माळाने वस्तीवाड्यात राहतो आणि त्याच पद्धतीने आम्हाला एस टी प्रवर्गात आरक्षण देण्यात यावं अशी त्यांची मागणी होती. आणि हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून जे काही मराठा समाजाचा मुंबईला मोर्चा झाला, त्या ठिकाणी जे काही बैठक पार पडली आणि त्यानंतर हैदराबाद गॅझेट लागू झालं. या हैदराबाद गॅझेटच्या आधारे किंवा मराठा समाजाचे जे काही नोंदी मिळाल्या त्या आधारे, हैदराबाद गॅझेटच्या आधारे बंजारा समाजाच्या सुद्धा अनेक त्या ठिकाणी नोंदी सापडल्या आणि त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की हा जो काही समाज आहे तो एस टी प्रवर्गात त्याचा समावेश करण्यात यावा अशा पद्धतीचा त्यांचा एक मेळावा पार पडला, एक बैठक पार पडली किंवा एक सभा मोठी पार पडली. आणि त्या ठिकाणी आज अनेक दिग्गज असे नेते आले होते आणि बंजारा समाज आणि वंजारा समाज असे दोन्ही समाज त्या ठिकाणी आले होते.
आणि त्यानंतर बंजारा धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून एक विधान केलं की बंजारा आणि बंजारा समाज एकच आहे, हे दोन्हीही समाज एकच आहे असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु त्या ठिकाणी मग बंजारा समाज असेल, बंजारा समाज असेल यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक जल्लोष सुद्धा साजरा करण्यात आला की बंजारा समाज आणि वंजारा समाजाला आरक्षण मिळावं, एस टी प्रवर्गात हे आरक्षण मिळावं अशी त्यांची ती मागणी होती. आणि त्याच्यातच धनंजय मुंडे त्यांच्या विधानानंतर त्या ठिकाणी परत राग व्यक्त करण्यात आला की बंजारा आणि वंजारा समाज हा एक नाही, अनेक वर्षापासून हा बंजारा आणि वंजारा समाज वेगळा आहे. आम्हाला दोन ते अडीच टक्के आरक्षण असताना परत जर हा समाज आमच्यातच आला किंवा आमचा बंजारा बंजारा म्हणतात ते जर समाज आमच्यात आला तर परत आमच्याच ताटात जी काही भाकर असेल ती कमी पडेल असं त्या समाजाचं म्हणणं होतं. आणि जे काही विधान असेल ते कुठंतरी ठरवून केलं होतं, कारण तर एखादा नेता असेल, एखादा दिग्गज नेता असेल, त्यांना अनुभव असेल, ते भरपूर वर्षापासून राजकारणात असेल, असं सहजासहजी एखादं विधान निघत नाही. याच्यात राजकीय स्वार्थ सुद्धा असू शकतो किंवा एखादा बंजारा समाजाला किंवा वंजारा समाजाला आपल्या बाजूला खेचण्याचा प्रयत्न सुद्धा असू शकतो, असेही विधान बऱ्याच लोकांचे आहेत. तशा पद्धतीच्या बऱ्याच प्रतिक्रिया सध्या समोर येत आहेत. आणि त्याचबरोबर जे काही हैदराबाद गॅझेट लागू झालं, मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून जे काही आरक्षण मिळालेलं आहे त्याच्यातून बंजारा समाजाचं म्हणणं आहे की आम्हाला जे काही आरक्षण असेल त्या आरक्षणच्या माध्यमातून एस टी प्रवर्गात त्याचा समावेश करण्यात यावा अशा पद्धतीची ती मागणी होती. आणि जे जरांगे पाटील यांनी मिळवून दिलं त्याच्यात निश्चितच आमचा सुद्धा फायदा असणार आहे असंही त्या बंजारा आणि वंजारा समाजाचं म्हणणं आहे. आणि मोठ्या संख्येने परत बंजारा आणि वंजारा समाज हा एस टी प्रवर्गात जाईल या गॅझेटच्या माध्यमातून असंही बोलल्या जात आहे. आता धनंजय मुंडे यांचं विधान असेल आणि मराठा समाजाला जे काही हैदराबादचं गॅझेट असेल त्याच्यातून नेमका कोणाचा फायदा होणार आहे, किती फायदा होणार आहे, मराठा समाजाचा किती होणार आहे, कोमटी समाजाचा किती होणार आहे, त्यानंतर बंजारा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, ज्या ज्या लोकांच्या या हैदराबाद गॅझेटमध्ये नोंदी सापडल्या त्यामध्ये कोणाकोणाचा फायदा किती होणार आहे आणि याचं श्रेय हे कोणाला जाणार आहे, म्हणजे जरांगे पाटीलला जाणार आहे किंवा सरकारला जाणार आहे की एखाद्या समाजाला जाणार आहे की लक्ष्मण हाकेला जाणार आहे, हे सुद्धा तेवढंच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटते, एखादा गोष्ट ठरवून केली जाते का किंवा एखादी धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून विधान झालं असेल, एखाद्या राजकीय पक्षाच्या माध्यमातून एखादं विधान होत असेल तर ते ठरवून होते का, याविषयी तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.